नमस्कार मित्रांनो, ही आपली N M K one golden पाच वर्ष सीताफळाची बाग आहे. तरी आपण ह्याला या महिन्यात तानावर सोडणार आहे. त्याप्रमाणे आपण बागेचं कसं नियोजन केलं आहे हे सांगणार आहे. त्यासाठी आपण बागेला काय काय खत देणार आहे, बेसल डोस काय काय देणार आहे आपण हे सांगणार आहे. रेस्ट पिरियडमधला कोणते खत द्यायचे हे आपण सांगणार आहे. तरी आपण ह्याची तयारी अशी केलेली आहे. दोन्ही बाजूला खड्डे घेतलेले आहेत अशा प्रकारे झाडाच्या दोन्ही बाजूला, आणि आपण यात यामध्ये शेणखत, सुपर फॉस्फेट दहा सव्वीस सव्वीस हे खत देणार आहे. आपण पाहू शकता आपली बाग ही पाच वर्ष पूर्ण असलेली N M K one golden बाग आहे. अशा प्रकारे आपण खड्डे घेतलेले आहेत दोन्ही बाजूला. तरी आपण या महिन्यात बाग तानावर सोडणार आहे. पाहू शकता आपली बाग आपण. तरी आपण बागेला काय काय खत देणार आहे आपण यामध्ये सुपर फॉस्फेट दहा सव्वीस सव्वीस प्लस मायक्रोन्युट्रिएंट असे अर्धा किलो प्रत्येक झाडाला याप्रमाणे देणार आहे. आणि शेणखत प्रत्येक झाडाला एक पाटी याप्रमाणे देणार आहे. आणि दो पूर्ण दोन दिवस चांगली ओल होईपर्यंत पाणी याला सोडणार आहे आहे आपण बागाला. आणि नंतर मग दोन ते तीन दिवसांनी बुरशीनाशक व कीटकनाशकाची एक फवारणी घेणार आहे आणि बागेला तानावर सोडणार आहे आपण. तरी आपण पाहू शकता आपली बाग ही. तरी आपण पाहू शकता इथं खत देण्याचं चालू आहे. आता यामध्ये आपण सुपर फॉस्फेट दहा सव्वीस सव्वीस आणि मायक्रोन्युट्रिएंट देणार आहे. अशा पद्धतीने खत देणं चालू आहे. एका झाडाला अर्धा किलो याप्रमाणे खताचं नियोजन केलेलं आहे. आणि याच्यानंतर शेणखत देऊन आपण हे खड्डे बुजवणार आहे आणि नंतर पाणी चालू करणार आहे. तरी पाहू शकता आपण.
तरी अशाच प्रकारे सीताफळ बागेविषयी नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला subscribe करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.
तर ही अशा प्रकारे आपली बाग जोपासलेली आहे आणि आता या महिन्यात आपण तानावर सोडणार आहे. दहा तारखेला बाग तानावर सोडणार आहे आपण. धन्यवाद.